चंद्रपुरात झळकणार 3500 आदिवासी विद्यार्थ्यांचे कलागुण. पहिल्यांदाच होणार विभागीय क्रीडा स्पर्धा. 9 आदिवासी विकास प्रकल्पांचा सहभाग. आदिवासी विकास विभाग नागपूर अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरच्या वतीने नागपूर विभागातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी 13 ते 15 डिसेंबर 2025 दरम्यान जिल्हा क्रीडा संकुलात पहिल्यांदाच विभागीय क्रीडा स्पर्धा व विभागीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, भामरागड, अहेरी, देवरी, भंडारा आणि चिमूर या 9 प्रकल्पांतील तब्बल 3500 आदिवासी विद्यार्थी सहभागी होणार असून आपल्या कलागुणांचे सादरीकरण करणार आहेत. स्पर्धेत कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल यांसारख्या सांघिक खेळांसह 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर, 1000 मीटर आणि 5000 मीटर दौड, रिले, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी अशा ॲथलेटिक स्पर्धांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांसोबत प्रकल्पातील क्रीडा समन्वयक, शिक्षक, संघ व्यवस्थापक आणि मिळून 300 कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. प्रकल्पस्तरीय विज्ञान प्रदर्शनीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना विभागीय स्तरावर आपल्या प्रतिकृती सादर करण्यासाठी विशेष मंच उपलब्ध करून दिला जाणार आहे. या स्पर्धेदरम्यान दर दिवशी संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन केले जाणार आहे.
आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत अपर आयुक्त कार्यालय नागपूर द्वारा आयोजित आश्रमशाळांच्या विद्यार्थ्यांच्या विभागीय क्रीडा स्पर्धा या चंद्रपूर येथे जिल्हा क्रीडा संकुल येथे दिनांक 13 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. यामध्ये नागपूर विभागाचे 9 अंतर्गत येणारे 9 प्रकल्प कार्यालयाचे जवळपास 3500 विद्यार्थी या क्रीडा संमेलनात सहभागी होत आहेत. त्याबरोबर त्यांचे क्रीडा शिक्षक आणि त्यांचे मार्गदर्शकसुद्धा यामध्ये सहभागी होत आहे. प्रथमतःच आमच्या माननीय अपर आयुक्त आयुषी सिंग मॅडम यांच्या मोठी विज्ञान प्रदर्शनी आयोजित करत आहेत. या विज्ञान प्रदर्शनीचं उद्घाटनसुद्धा ज्या दिवशी आमचं विभागीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे त्याच वेळेस होणार आहे. या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही राहण्याची आणि जेवणाची उत्तम सुविधा केलेली आहे. शहराच्या भागातच विविध मंगल कार्यालय आणि सभागृह हे घेऊन तिथे आम्ही विद्यार्थ्यांची निवास व्यवस्था केली आहे. आज थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांकरिता आंघोळीकरिता गरम पाणी, त्याचपर्यंत झोपण्याकरिता सर्व विद्यार्थ्यांना गाद्या, ब्लँकेट, सतरंजा या सगळ्या वस्तू जेणेकरून थंडीपासून बचाव होईल याकरिता आम्ही केलेले आहे. बऱ्याच ठिकाणी टॉयलेटची कमतरता असल्यामुळे बायो टॉयलेटची व्यवस्थासुद्धा आम्ही केलेली आहे. क्रीडांगणावर सुद्धा बायो टॉयलेटची व्यवस्था केली आहे. जेवणाची सुविधा क्रीडांगणालगतच जवळ असलेल्या दीक्षाभूमीच्या ग्राउंडवर आम्ही जेवणाची विद्यार्थ्यांची सुविधा केलेली आहे. सकाळी 7:30 ते 9:30पर्यंत विद्यार्थ्यांना नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळी दूध, बिस्किट, त्यानंतर पुन्हा संध्याकाळचं जेवण अशी एकंदर दिनचर्या राहणार आहे. दिवसभर हे वैयक्तिक आणि सामूहिक क्रीडा स्पर्धा ह्या दिवसभर चालणार आहे. याच्यामध्ये ॲथलेटिक्सचे सगळे सामने हे जवळपास सकाळी 5:30 वाजता आम्ही सुरू करणार आहोत. संध्याकाळी 6, 7, 8 वाजेपर्यंतही आणि फ्लड लाईटची व्यवस्था क्रीडांगणावर असल्यामुळे बरेच सामने आमचे रात्रीला सुद्धा निघणार आहे. त्याचप्रमाणे पहिल्या दिवशी उद्घाटनाच्या दिवशी उद्घाटन संपन्न झाल्यानंतर सायंकाळी आम्ही या चंद्रपूर जिल्ह्याचे धरतीपुत्र वीर बाबूरावजी शेडमाके यांच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जी सेना सहभागी होती ती जंगोम सेना तिचं नाव होतं. त्या जंगोम सेनावर आधारित जंगोम ह्या महानाट्याचा लाभ आमच्या विद्यार्थ्यांना व्हावा याकरिता हे महानाट्य आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी सर्व क्रीडा स्पर्धा संपल्यानंतर सायंकाळी सर्व प्रकल्प कार्यालयांना 2-2 सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचा तो सोहळासुद्धा आमचा दिनांक 14 तारखेला आयोजित केलेला आहे सायंकाळी. त्यामध्ये मुख्यत्वे पद्मश्री परशुरामजी खुणे हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी सायंकाळी 6 वाजता हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम राहणार आहे. दिवस म्हणजे 3 दिवसात सगळ्या झालेल्या स्पर्धा, विज्ञान प्रदर्शनी, सांस्कृतिक कार्यक्रम यांचा बक्षीस समारंभ कार्यक्रम हा दिनांक 15 तारखेला सायंकाळी 6 वाजता होणार आहे. त्यानंतर सर्व विद्यार्थी हे दिनांक 16 तारखेला सकाळी 7:30 वाजता पोटभर नाश्ता करून हे आपापल्या प्रकल्पाच्या दिशेने, आपापल्या जिल्ह्याच्या दिशेने, आपापल्या शाळेच्या दिशेने प्रस्थान करणार आहेत. हे सर्व नियोजन करत असताना विभाग स्तरावर माननीय अपर आयुक्त आयुषी सिंग मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठी टीम या विद्यार्थ्यांना सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याकरिता समित्यांची एक आम्हाला मॅडमनी उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी श्री विनय गौडा सर यांच्या सहकार्यामुळेच या सर्व क्रीडा स्पर्धा आम्ही संपन्न करत आहे. यामध्ये पोलीस विभाग, त्यानंतर आरोग्य विभाग, त्याचप्रमाणे महानगरपालिका, त्याचप्रमाणे मी विशेष इथे नाव घेईल क्रीडा विभागाचे श्री फुंडसाहेब क्रीडा अधिकारी, त्याचप्रमाणे दीक्षाभूमी म्हणजे आंबेडकर कॉलेजचे प्राचार्य यांनीसुद्धा या कार्यक्रमात आम्हाला मोठा सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांचासुद्धा मी आभारी आहे आणि त्यांच्याच या सहकार्यामुळे आम्ही एक चांगला मोठा कार्यक्रम या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आयोजित करत आहे. सर्वांना माझी नम्र विनंती राहील की आपण सुद्धा या आमच्या होणाऱ्या क्रीडा स्पर्धा आणि इतर कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि आमच्या आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवावं. धन्यवाद.